अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा.
शिवसेना शहर प्रमुख ही मोठी जबाबदारी त्यांच्यावरती आलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे त्यांना त्यांना जी जबाबदारी दिली आहे त्यांना ते योग्य न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. दीपालीताई बऱ्हाटे यांना शिवसेनेच्या शहर प्रमुखपदी त्यांची निवड झाल्यामुळे आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. त्यांचं वार्डातील काम हे आम्ही बऱ्याच दिवसापासून बघतोय. अनेक त्यांचं पद नसताना सुद्धा त्यांनी अनेक समस्या नगरपालिकेच्या असतील किंवा तहसीलच्या असतील किंवा त्या पोलीस स्टेशनच्या असतील, वार्डातील समस्या मांडण्याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि आत्ता त्यांना जबाबदारी आल्यामुळे शिवसेना शहर प्रमुख ही मोठी जबाबदारी त्यांच्यावरती आलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे त्यांना त्यांना जी जबाबदारी दिली आहे त्यांना ते योग्य न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. आणि ह्या वार्डातील समस्या असतील किंवा शहराच्या समस्या असतील त्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा आमचे नेते पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या माध्यमातून सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.